आपण आता आहोत श्री jotiba देवस्थानामध्ये आणि इथं आपण आपल्याला गुरुजी भेटले.
हम्म.
नमस्कार गुरुजी.
नमस्ते नमस्ते. हा
अं, तर गुरुजींच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की देवाला दवना आणि गुलाल का आवडतो. चला तर गुरुजी, सांगा त्याबद्दल थोडी माहिती.
ठीक आहे, ओके ओके ठीक आहे. तर आता तुम्ही जर मंदिर परिसरामध्ये पाहिलं तर हा मंदिराचा परिसर पूर्णपणे गुलाला लाल भडक झालेला आपल्याला दिसून येईल. आता या गुलालाचं आणि देवाचं अगदी जवळचं नातं आहे. आता याचं कारण काय, तर गुलालाला संस्कृतमध्ये पारिभद्र द्रव्य असं म्हणतात. आता याचा अर्थ आहे सर्व द्रव्यापेक्षा अतिपवित्र. आता उदाहरण बघा, गुलाल कुंकू असेल तर गुलाल कुंकवाला महत्व कुठेपर्यंत आहे, जोपर्यंत एखाद्या स्त्रीचा नवरा जिवंत आहे तोवर. परंतु हा जो गुलाल आहे अगदी जन्मल्यापासून मरेपर्यंत साथ करतो आणि हे मुक्तीचं प्रतीक आहे. आता हे मुक्ती प्रतीक या देवाजवळ का, तर हा देव म्हणजे मुक्ती देणारा मुक्तीदाता आहे, म्हणून या देवाला गुलाल आवडतो. आता या गुलाला बरोबर आणखी एक वस्तू देवाला अर्पण करतात, ती म्हणजे दवना. खरं तर ह्या दवना हा जो शब्द आहे, दमना मूळ संस्कृत शब्दाचा अपभ्रंशित रूप म्हणजे दवना. आता त्याचा मूळ अर्थ दवना म्हणजे मूळ दमना या शब्दाचा अर्थ असलेला हा दमन. ही जी वनस्पती, ही वनस्पती कुठून आली, तर हिमालयातून ती आणलेली आहे. आता ही वन आता बऱ्याच ठिकाणी अनेक लोकांनी या दवण्यावर रिसर्च केला, परंतु ही वनस्पती या डोंगराच्या उत्तरेकडे पायथ्याशी असणाऱ्या केकरे या गावामध्ये त्याचं उत्पादन होतं, इतर ठिकाणी त्याचं उत्पादन होत नाही. आणि याचं कारण काय, तर दवना ही वनस्पती तिला असणारं जे काय हवामान आहे ते या गावामध्ये आपल्याला आढळतं, त्यामुळे त्या ठिकाणी ही उत्पत्ती होते. आता हा दवना देवाला का आवडतो? दवना म्हणजे दमन करणे, दमन करणे म्हणजे नष्ट करणे. आता दवना ही वनस्पती आता आपल्या शरीरातल्या त्रिदोषावर, वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषावर ती वनस्पती चालते. आता एखादी वनस्पती वातावर चालेल पण पित्तावर चालणार नाही, पित्तावर चालेल पण कफावर चालणार नाही. परंतु दवना ह्या वनस्पती वैशिष्ट्य असतं, ही आपल्या शरीरात तिन्ही दोष दूर करायचं काम ही वनस्पती करते. आता दुसरी गोष्ट म्हणजे देव हा तिन्ही त्रय देवांचा अवतार आहे, तशी ही वनस्पती सुद्धा अं, त्रिदोष निवारण करणार असल्यामुळं ही वनस्पती देवाला खूप आवडते, म्हणून देवाला गुलाला बरोबर सुद्धा दवना अर्पण करतात. असं ह्या दवना या वनस्पतीचं वैशिष्ट्य आणि महत्व आहे.